आपण कुठे प्रवासात गेलो तर बाहेरचं खाऊन खाऊनसुद्धा कंटाळा येतो, पण घरचं जेवण म्हणजे घरचंच असतं. तर आज मी मस्तपैकी अशा चटपटीत झणझणीत अशा बटाट्याच्या काचऱ्या बनवून दाखवणार आहे. बऱ्याच ठिकाणी याला बटाट्याचे काप बोलतात, बटाट्याचे कतली बोलतात, तर आपण ह्याला बटाट्याचे काचऱ्या बोलूया. खूप छान रेसिपी आहे. पोळीसोबत, भाकरीसोबत किंवा डाळ भात वगैरे केला असेल अशा वेळेस ना तुम्हाला ही भाजी तोंडी लावायला सुद्धा छान आहे, उपयोगी पडू शकते. खूप कमी वेळामध्ये कमी साहित्यामध्ये ही तयार होती. तिकडे बघू शकता मी दोन मोठे बटाटे कट केलेले आहेत. व्हिडिओमध्ये थोडासा अंधार दिसत असेल कारण घरची जरा लाईट गेलेली आहे. आणि दुपारच्या जेवणासाठी मस्तपैकी मला ना असं सोबत भाजी म्हणून काय खावा म्हणून मी हे बटाट्याच्या काचऱ्या बनवते, अगदी झणझणीत तिखट मस्त. तर ह्याचे ना असे पातळ काप किंवा जाड थोडेसे जाडसर काप करून घ्यायचे, हे बघू शकता इकडे. तर आता ह्याचे मी अशा फोडे करून घेते, जशा तुम्हाला दिसतात तशा. तुम्ही याचे पातळ गोल आकारसुद्धा कट करू शकता. वेगवेगळ्या प्रकारचे ह्या काचऱ्या बनवल्या जातात, पण मी जरा वेगळ्या पद्धतीने बनवते आज. तर इकडे बघू शकता मी असे पातळ आणि उभे काप करते दोन मोठ्या बटाट्याचे. हे पाण्यामध्ये टाकायचे कारण काळे पडतात लगेच बटाटे, त्यामुळं पाण्यात टाकून घेते आणि मग हे स्वच्छ पाण्याने धुवून स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचे. हे सगळे काप दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचे. हे बघू शकता ते पाणीमध्ये सगळं चोळून घ्यायचं. ह्याचा सगळा जो पांढरा द्रव असतो म्हणजे याला स्टार्च बोलतात, तो सगळा धुवून काढायचा व्यवस्थित, जेणेकरून छानपैकी मग ह्या काचऱ्या तयार होतील. तर हे बघू शकता मी स्वच्छ धुवून घेते आणि याला मग कपड्याने पुसून घेते. तिकडे बघू शकता मस्त असे मी हे बटाट्याचे सगळे काप धुवून घेतले दोन तीन पाण्याने आणि मग कपड्याने स्वच्छ पुसून घेतलेत. अजिबात याच्यामध्ये ओलावा नाही आहे. तर असं ड्राय करून घ्यायचे बटाट्याचे काप आणि पॅनमध्ये थोडंसं तेल ठेवायचं तापत, त्याच्यामध्ये एक चमचा जिरे टाकायचे. खूप सिंपल रेसिपी आहे, म्हणजे अगदी तुम्हाला सकाळी घाई असेल ना तर अशा वेळी तुम्ही टिफिनलासुद्धा ही भाजी नेऊ शकता किंवा रात्रीचं असं कधी काही सुचत नाही आपल्याला की डाळ भात केला त्याच्यासोबत भाजी काय खायची, तर अशा वेळेस तुम्हाला ही भाजी खूप उपयोगी पडेल. तर इकडे मी एक चमचा जिरे टाकलेत. आता आपल्याला काय करायचं, याच्यामध्ये बटाट्याचे काप जे आपण स्वच्छ धुवून कट करून घेतलेत ना ते याच्यामध्ये टाकायचे आणि ह्याला थोडं सुरुवातीला नरम सॉफ्ट करायचं. लगेच याच्यामध्ये हळद, मीठ, मसाला काहीच टाकायचं नाही. सुरुवातीला हे बटाटे जिरासोबत आणि तेलासोबत थोडेसे फ्राय करून घ्यायचे, म्हणजेच थोडेसे नरम सॉफ्ट करून घ्यायचे. तर मी याला थोडा वेळ जरा ठेवते वाफेवर. आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि दोन मिनटं याला वाफ द्यायची. आता दोन मिनटं झालेले आहेत तर बटाट्याचे आपले हे काप जे आहेत ना तर नरम सॉफ्ट झालेले आहेत, पाहू शकता मस्त जिऱ्याची कोटिंग लागलेली आहे. आणि आता हे चांगले आपले थोडेसे नरम सॉफ्ट झालेत, अगदी गाळे नाही झालेत, थोडेसे नरम सॉफ्ट झालेत. आता आपण ह्या स्टेजवर मसाले टाकून घेऊया. ही काय बटाट्याची भाजी वगैरे नाही, याला बटाट्याच्या काचऱ्याच बोलतात.
तर ह्याच्यामध्ये ना सुरुवातीला मी टाकलेला आहे लाल तिखट म्हणजे मिरचीचा कूट टाकला, अगदी स्पायसी झणझणीत मिरचीचा कूट टाकलेला आहे. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहे गरम मसाला पावडर, हळद पावडर, हे असं तुमच्या आवडीनुसार तुम्ही चवीनुसार टाकू शकता. धना पावडर, गरम मसाला, धना पावडर सॉरी धना पावडर, गरम मसाला आणि लाल मसाला टाकायचा तर लाल मसाला टाका, हळद टाकलेली आहे इकडं आणि चवीनुसार मीठसुद्धा मग ह्या स्टेजवर टाकून घ्यायचं आणि मग मिक्स करून घ्यायचं. हलक्या हाताने स्लो गॅस ठेवायचा. आता हे सगळे आपले जे डेली रुटीनचे मसाले आहेत ते सगळे तुम्ही आवडीनुसार टाका. याच्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूटसुद्धा तुम्ही टाकू शकता. हे बघा असं मिक्स करून घेतलं. आता नरम सॉफ्ट झालेले आहेत बटाटे, त्यामुळं काही वेळ लागणार नाही. बस एक दोन मिनटं वाफ दिली की होऊन जाईल. आता मी याच्यावर झाकण ठेवते. अगदी थोडंसं तेलाचा थेंब टाकलेला आहे कारण जरा कमी वाटत होता. आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेते. याच्यामध्ये मी परत सांगते तुम्हाला, थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकू शकता, खूप भारी लागतं मग. आता याच्यावर ठेवायचं झाकण आणि परत एकदा एक दोन मिनटं याला वाफ द्यायची. जशी जशी वाफ लागन बटाट्याची काप आपले नरम सॉफ्ट पडत राहतात. आता मस्त झालेले आहेत बघा, याला असं मिक्स करून घ्यायचं. इतकी झटपट रेसिपी आहे ना ही, खरंच खूप उपयोगी पडेल तुम्हाला घाईच्या वेळेस. आणि असं तिखट काहीतरी, बटाटे हे सगळ्यांचेच फेवरेट आहे आणि त्याच्यापासून वेगवेगळे प्रकार बनवले जातात, त्यातलाच हा एक प्रकार आहे काचऱ्याचा. तर आता वरून मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेते आणि कोथिंबीर टाकल्यावर लगेच मिक्स नाही करायची, थोडंसं अजून याला स्टीम द्यायची म्हणजेच वाफ द्यायची. परत एकदा एक मिनटं वाफ देते. एक मिनटं झालेलं आहे, चेक करूया बघा कसं खालून तेल सुटलेलं आहे भाजीला. तर मस्त याला व्यवस्थित मिक्स करून घेते. छानपैकी आपल्या ह्या चटपटीत झणझणीत अशा ह्या बटाट्याच्या काचऱ्या तयार झालेल्या आहेत. कुठे प्रवासात जायचं असेल तर अशा वेळी तुम्हाला ही खूप उपयोगी पडेल, भाकरीवर रोटीवर खायला. तर नरम सॉफ्ट झालेला आहे बटाटा. आता याच्यावर झाकण ठेवायचं किंवा लगेच हे काढू शकता तुम्ही. परत याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. कोथिंबीर जितकी चांगली टाकतात तितकं मस्त वाटतं खायला. तर कोथिंबीर टाकली आणि बघू शकता आता तुम्ही आपले हे झालेले आहेत तयार खाण्यासाठी. गरमागरम भाजीसोबत तोंडी लावायला अप्रतिम भाजी आहे, झटकेपट बनते आणि खायला मात्र इतकी झणझणीत. प्रत्येक बटाट्याचं बाईट्स म्हणजे प्रत्येक घासामध्ये एक झणझणीत स्वाद लागतो ना, मस्त वाटतं मग खायला. वरून थोडासा चाट मसाला टाकला ना त्याची चव अजून वाढेल. किंवा तुम्ही याच्यावर थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकून एक भाजीसोबत म्हणजे चपातीसोबत याला भाजी म्हणून खाऊ शकता. तर मुलांच्या शाळेमध्ये डब्यालासुद्धा तुम्ही देऊ शकता. फक्त तिखटपणा थोडा कमी करायचा किंवा आपल्यालासुद्धा आपण नेऊ शकतो घाई वेळेत सकाळी टिफिनला. दुसरी गोष्ट, दुपारी तुम्ही हे बनवू शकता. संध्याकाळच्या जेवणासाठी सुद्धा तुम्ही सुकी भाजी म्हणून बनवू शकता. आणि टाइमपास जरी म्हणलं कधी चटपटीत खायची इच्छा झाली तरीसुद्धा तुम्ही हे खाऊ शकता. ब्रेडसोबतसुद्धा याला खाऊ शकता, इतकं भारी आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची आपली ही बटाट्याची काचऱ्याची रेसिपी? जरा वेगळ्या पद्धतीने केलेली आहे. नॉर्मली ते शिजूनच घेतात, पण मी जरा वेगळ्या पद्धतीने केली. आवडली असेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप आवडेल तुम्हाला आणि नेहमी करताना एवढी पण खात्री आहे. तर चला भेटते मी तुम्हाला पुढच्या एका अशाच व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये अंधार दिसत असेल तर प्लीज इग्नोर करा.
आणि भाजी अजिब बटाट्याच्या काचऱ्या नक्की ट्राय करून बघा, खूप भारी लागतात. टिफिनसाठी घेऊन जा बघा, पोट भरून जेवतात. चला आता मी भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. स्वस्त राहा, मस्त राहा आणि काळजी घ्या.